रशियातलो एक पोरगो आपल्या सावंतवाडीत इलो असा आणि तो झेडपीच्या शाळेत शिक्षण घेता असा जर तुमका सांगितला तर तुमचो विश्वास बसतलो काय? नाही ना? पण खरा असा. कोण असा तो पोरगो आणि तो आपल्या सिंधुदुर्गात कसो इलो, पाहूया या स्पेशल रिपोर्टमधून.
हा आहे रशियाचा मिरॉन लुकेशिवी, जो सध्या सावंतवाडीच्या मळेवाड मधल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षणाचे धडे गिरवतोय. भारत भ्रमंतीसाठी आलेल्या मिरॉनच्या कुटुंबाने रशिया युक्रेन युद्धामुळे भारतातच काही काळ आपला मुक्काम वाढवला. काही दिवस गोव्यात राहिलेलं हे कुटुंब आता मात्र कोकणात रमलंय. पण या सगळ्यात मिरॉनचं शिक्षण मात्र बुडत होतं. मग काय, त्याच्या कुटुंबाने इंग्लिश मीडियमच्या शाळेत ऍडमिशन मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. पण मिरॉनचं कुठल्याच शाळेत मन लागेना. त्यात मिरॉनला मराठीची गोडी लागली, त्यामुळे त्याच्या कुटुंबाने त्याला जिल्हा परिषदेच्या शाळेत टाकलं.
मिरॉन हा मुलगा चौथीमध्ये शिकतोय. भाषेचा प्रॉब्लेम होताच, तरीसुद्धा आमचे जे वर्षा गवस मॅडम आहेत ते इंग्रजीमध्ये त्याच्याशी सुरुवातीपासूनच बोलायला लागले आणि मग त्याच्या आईबाबांनी ठरवलं की ह्या मुलाला इथंच दाखल करायचं. अ पासून ज्ञपर्यंत मुळाक्षरं जी आहेत तो ती वाचतो, लिहितो सुद्धा. तसंच त्यानंतर गणिती क्रिया ज्या आहेत बेरीज वजाबाकी ते सुद्धा तो करतो.
मिरॉन जरी रशियाचा असला तरी त्याला आता मराठी चांगलीच बोलता येऊ लागलीय.
पाणी, आई, बाबा, पपई, अननस, तिलगुदग्या गुदगुद बोला, नमस्ते, धन्यवाद.
काहीच दिवसात मिरॉन हा सगळ्यांचा लाडका झाला.
आम्हाला तो शाळेत जेव्हा आला तेव्हा आम्हाला खूप आवडलं. तो शाळेत आलेला ना तेव्हा सगळीच मुलं खुश झालेले, शिक्षक सुद्धा खुश झालेले. आणि जेव्हा तो आलेला तेव्हा आमच्यासोबत खूप खेळला, मजा आली आम्हाला.
खूप माझं इंग्लिश कच्चं होतं व मला इंग्लिश जरा जरा यायचं व आता इंग्लिशमध्ये खूप सुधारणा झाली आहे व मला आता इंग्लिश नीट बोलू येतं.
इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकणाऱ्या आपल्या मुलाला जिल्हा परिषद शाळेची आणि मराठी भाषेची लागलेली गोडी पाहून त्याच्या आईनेही आश्चर्य व्यक्त केलंय.
We choose this place because it's very quiet, very nice place, very beautiful place, and the school was nearby. We feel safe. It's everything is good, and children and teachers, they're very friendly, so we feel very nice and good.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, हे तर आपण सगळे नेहमीच म्हणतो. पण परदेशी पाहुण्यांनाही मराठीची पडलेली भुरळ पाहून ऊर अभिमानाने भरून येतो. सदाशिव लाडसह ब्युरो रिपोर्ट, एबीपी.